Audio Jungle.
करण्याची पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबाची नवी पिढी ही नक्की करेल हा माझा विश्वास आहे. हे आम्हा लोकांचं काही जबाबदारी असेल पण नव्या पिढीची जास्त आहे. नवी पिढी माझी खात्री आहे की या आव्हानाला सामोरं जाईल.
साहेब, तुम्ही जसं म्हणलात की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल, पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत, मुंबईत बैठका होत आहेत. याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का, किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे?
असं की त्या विषयाची आम्ही चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली नाही. ही जी चर्चा मी वाचतोय, ती वाचतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत. तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या अलीकडे भाष्य करणार नाही.
साहेब, या गोष्टीवरती चर्चा झाली होती कारण पवार राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याची दादांची देखील इच्छा होती. अगदी अनेक जणांनी ही भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आसपास दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. काय अशी चर्चा झाली?
असं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सुरू आहेत, त्याची सगळी जबाबदारी अजित होती. मी स्वतः तर कधी जात नाही या निवडणुकीत. मला त्यांनी ब्रीफ केलं होतं काय करणार, त्या कामाला लागले होते. तर मध्येच हा अपघात झाला
आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधिमंडळाची बैठक होत आहे. दोन वाजता गटनेतेपद देखील सुनेत्रा पवार यांना मिळणार आहे आणि पाच वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार आहेत.
असं वाचण्यात आलं. चर्चा हा त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय दिसतो, तो त्यांचा अधिकार आहे.
साहेब, जसं तुम्ही म्हणालात की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या, काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं. पण आता पुढची भूमिका तुमच्यावर मोठी एक जबाबदारी असेल पुन्हा एकदा, तर या, या सगळ्या गोष्टीत कधी या संदर्भातलं थोडं पिक्चर क्लिअर होणार?
देशामध्ये जे काही चालू होतं माझ्या कानावर जे होतं त्या सगळ्या चर्चेत मी नव्हतो, पण अजितदादा, जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे असे आमचे काही सहकारी याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या जवळ येऊन पोहोचले होते. शेवटचं विषय त्यांनी आम्हा लोकांना केलं होतं. दरम्यान हा आघात झाला.
साहेब, येत्या काळातला सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच, त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात? आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला गेला होता की तुम्हाला इथे आता जाणवतंय की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल, स्वतःवर जायला लागेल, त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात वेळ जरी लागला तरी आपण कशी जाहीर किंवा त्याबाबत कसं?
आमची जी नवी पिढी आहे तिला प्रोत्साहित करणं आणि अजितदादांच्या जाण्यानं एक प्रचंड धक्का बसला, जो लॉस झाला तो भरून काढण्याच्या दृष्टीनं जे जे करता येईल ते कर.
साहेब, आज शपथविधी होत आहे. शपथविधीला पवार कुटुंबियापैकी कोण कोण असणार?
माहिती आहे. तुमच्या वर्तमानपत्रात बातम्या बाकी आम्हाला माहिती आहे.
साहेब, आपण उपस्थित राहणार अशी बातमी येत आहे.
ते कसं माहितीच काय
आपण जाणार आहे.
नाही, पण माहितीच नाही आणि आहे का नाही हे माहिती
साहेब, खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर अजितदादांच्या जाण्यामुळे अनेक प्रश्न, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झालेल्या असं दिसतं. त्या त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी की या संदर्भात शपथविधी होतोय किंवा कुटुंब कोणाची कुठली?
कोणाची कोणाची नाही.
नरेश दादा काल आलते, सुप्रियाताई बी त्या साहेब.
नवी सागरवर कोण हे मला माहिती, या ग्रहस्थाला मी ओळखत नाही.
काल आपण तातडीने नदीवर येऊन पाहणी केली. एवढं दुःख असताना सगळं तुम्ही बा.
लोक फार वेळ बोलत होते. तिथं त्या पाण्यामुळे फार लोकांना यातना.
सर, हिंदी में.
एक बार हिंदी में बता दीजिए सर. अ, आज सुप्रिया सुनेत्रा पवार अ, शपथ लेने वाली है, क्या आपको इस बात की जानकारी है?
नहीं, तय किया होगा तो उनके पार्टी ने तय किया होगा, और जो अखबार में आया है इसे लगता है कि पार्टी ने कुछ तय किया है, क्योंकि कुछ लोगों का नाम आया है, जैसे प्रफुल्ल पटेल, जैसे तटकरे, जो उन्होंने इनिशिएटिव लिया है, यानी इनके पार्टी ने इंटरनल कुछ न कुछ तय किया होगा.
कल नरेश अरोड़ा की मीटिंग हुई थी सुनेत्रा पवार के घर, क्या?
हम जानते नहीं, आप जो नाम लेते हैं मैं उनको जानता
साहेब, अनेक नेत्यांचं मत असं आहे की रा- दोन्ही राष्ट्रवादी एक व्हावं आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर हा गाडा पुढे जाईल.
पवार
मुद्दा असा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं याच्यावर गेले चार महिने पक्षात चर्चा चालू होती आणि ती चर्चा त्याचं नेतृत्व अजित पवार, जयंत पाटील यांच्याकडे होतं. सगळं डिस्कशन या लोकांनी केलेलं. दुर्दैवानं या अपघातामुळे याला खंड पडेल असं चित्र दिसतं.
काल साहेब खऱ्या अर्थाने तटकरे साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील यांनी जी मुंबईमध्ये चर्चा केली याची कल्पना कुणाला देण्यात आली होती का? कारण
नाही, मला माहिती मी आज वाचलं सकाळी.
सर, आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी. हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है, पर आप ही की परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है. As a member of the family, what do you think about it?
बात अच्छी है कि जो गया उसको वापिस ला नहीं सकते. We have lost. अभी आज ऐसी स्थिति में कैसे सामना करना, इसको ध्यान देना पड़ेगा. और इसीलिए कोई ना कोई तैयार होकर आगे आने के लिए, जिम्मेदारी लेने के लिए तैयार हो तो इससे हम लोगों को कॉन्फिडेंस मिल सकता है.
साहेब, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर अ, या दिल्लीमध्ये आणि रा- राज्यामध्ये वेगळं चित्र दिसतं.
Sir, आपने कहा, सर, एक मिनट, एक मिनट.
अशी चर्चा आहे की दिल्लीमध्ये सुप्रियाताईंना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला मंत्रिपदावर घेतलं जाईल.
माहिती आहे, अशी चर्चा होत नाही.
पक्षात नाही.
सर, आपने बताया कि आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी के नेताओं ने,
काय का पक्ष
कॉन्फिडेंस में एनसीपी सुनेत्रा पवार का नाम आगे ढकेलने से पहले,
काय का हमारा कॉन्फिडेंस नहीं कि पार्टी की उनकी जिम्मेदारी, हमारे अलग है.
पर क्या आपके परिवार के है, आपका परिवार इसमें काफी क्लोजली इन्वॉल्व है,
परिवार की समस्या हो तो साथ देने के लिए है, मगर बाकी परिवार के इश्यूज नहीं.
पर क्या आपको कोई ऐतराज है सुनेत्रा पवार जी का नाम आगे ढकला गया है?
साहेब, मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतोय, घाईघाईत शपथविधी केला जातोय. आपली आपलं काय मार्गदर्शन?
माहित आहे, त्या पक्षाने जे काही ठरवलं त्याची पद्धती आपल्याला दिसते.
साहेब, तुम्ही तुम्ही जसं म्हणताय.
सर, असं अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं. खरं तर हा अपघात अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं. नेमकी काय कारण तुम्हाला अशी वाटतात की ही कारणं या संदर्भात असू शकतात?
आणि पक्षाची जबाबदारी सांगणार होती, ते गेले, कुणीतरी यायला पाहिजे आणि त्याच्यातून पक्षाने निर्णय घेतलेले
नाही सर, सगळं मान्य आहे, पण किमान दुखवटा तरी पूर्ण झाला पाहिजे ना. एवढी घाई कशासाठी? कोण करताय सगळं?
मी.
साहेब, जयंत पाटील.
हे प्रफुल्ल पटेल हे सगळं भाजपचं सांगण्यावरनं.